नमस्कार, Shree Samarth Recipesमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय मटकीचं वरण. त्यासाठी इथं मी एक वाटी मटकी घेतलेली आहे. नेहमी मटकीची डाळ किंवा मटकीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर हे मटकीचं वरण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हा सर्वांना खूप आवडेल. आता आपल्याला ही मटकी स्वच्छ दोन ते तीन वेळा पाण्याने धुवून कुकरमध्ये तीन शिट्ट्या होईपर्यंत छान अशी शिजवून घ्यायची आहे. इथे आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण पाहूया आपली डाळ शिजली का नाही ते. इथे तुम्ही पाहू शकता आपली मटकीची डाळ छान अशी मऊसूत शिजून तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हळद हळद घातल्यानंतर आपल्याला हे रवीच्या सहाय्याने छान अशी डाळ फेटून घ्यायची आहे. इथे आपली डाळ छान अशी फेटून झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये गरम करून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. कुठलीही भाजी असो त्याला गरमच करून पाणी घालायचं. थंड पाणी टाकलं तर भाजीची चव बिघडते. इथे तुम्ही पाहू शकता आपली डाळ छान अशी एकजीव शिजून तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही मटकीचं वरण एकदा नक्की बनवून पहा. हे वरण अतिशय रुचिकर असं लागतं. हे वरण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. आता आपल्याला इथे फोडणीसाठी काय काय लागतं ते पाहायचं आहे. इथे मी कढीपत्ता घेतलेला आहे, टोमॅटो आणि लसूण छान असा वाटून घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. इथे आपल्याला एका पातेल्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी व जिरे घालून फोडणी छान अशी तडतडून घ्यायची आहे. इथे आपली जिरे मोहरी तडतडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता तडतडल्यानंतर आपल्याला यामध्ये लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण आपल्याला हलकासा ब्राऊन रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला लसूण छान असा हलकासा ब्राऊन रंगाचा परतला गेल्यानंतर आपल्याला यामध्ये एक टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथे चवीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. तुम्ही इथे तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. तिखट घातल्यानंतर आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. आपलं तिखट करपू नये म्हणून इथे मी साधारण एक चमचा पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे फ्रेश अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर देखील आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. इथे आपला टोमॅटो पटकन शिजण्यासाठी मी यावरती एक झाकण ठेवलेलं आहे.
इथे तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटो छान असा पटकन शिजला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये फेटून घेतलेली मटकीची डाळ घालून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मंद करून आपल्या डाळीला एक छान अशी खळखळून उकळी काढून घ्यायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. मंद गॅसवर उकळी काढल्यानंतर आपल्या डाळीची चव जी आहे ते अतिशय भन्नाट अशी लागते. आता आपण डाळ काढून घेऊया. ही डाळ तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी लागते. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.